नमस्कार मी दीपक तिरोडकर कार्यालय प्रमुख शाखा क्रमांक एकशे ब्याऐंशी निष्ठावंतांची शिवसेना काय असते या विजयाने दाखवून दिलं आणि हा विजय अशा पद्धतीने साजरा करायचा हे आमचं ध्येय होतं म्हणून हे खास टी शर्ट त्याच्यासाठी या सगळ्या निष्ठावंतांच्या तर्फे हे टी शर्ट प्रेक्षकांना दाखवायला आमदार फरार ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने निष्ठावंतांच्या मतावर निवडून येणारे मनमानी करत होते त्यांना सणसणीत चपराक देण्यासाठी या टी शर्ट हे उत्तर आहे काही लोकांना आता खासदाराला तर बाहेर केलेलं आहे पुढच्या वेळी आमदाराला पण फरार करणार पुढचा नंबर आमदाराचा पुढचा नंबर आमदाराचा मी आपल्या माध्य आपल्या माध्यमातून श्रीमान आशिष शेलार यांना एक चॅलेंज देऊ इच्छितो यांनी सांगितलेलं की महायु महाविकास आघाडीचे अठराहून जास्त खासदार आले तर मी राजकीय सन्यास घेईन तर त्यांना एक माझ्यातर्फे मी असं सांगतो की त्यांचा तिकीटाचा जो खर्च होईल तो मी उचलेल त्यांनी कृपया लवकरात लवकर तयारी करावी हे बोल नकली शिवसेना नकली शिवसेना आहे त्यानं ही सनसणित आहे त्यानं आता खरोखर कळेल की जनता कोणाच्या बाजूने आणि ओरिजिनल शिवसेना कोणाची आहे हे तर है दिल्ली अभी बाकी आहे आता आम्ही खासदारांना उत्तर दिलं आता पुढचं उत्तर असेल ही तर सुरुवात आहे मी सांगितल्याप्रमाणे ही जस्ट सुरुवात आहे आता सगळे येतील आमचे कार्यकर्ते वगैरे तर वेळाने भरपूर तुम्हाला मोठा जल्लोष भेटेल